नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपण सर्वांचं मनापासून स्वागत. समाजकार्यामध्ये नेहमीच पुढाकार घेणारे पिंपरी शिवसेना विधानसभा प्रमुख राजेश वाबळे यांनी संत तुकाराम नगरच्या विकासासाठी सिमेंट काँक्रिटीकरण रस्ता तसेच येथील नागरिकांच्या आरोग्यासाठी म्हणजेच मोफत नेत्रचिकित्सा शिबिराचे देखील आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन मावळ लोकसभा मतदारसंघाचे संसदरत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या शुभ हस्ते पार पडले. आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे आणि प्रशांत गाडेकर यांनी घेतलेला हा सविस्तर आढावा पाहूया. संत तुकाराम नगरच्या विकासासाठी शिवसेनेचे पिंपरी विधानसभा प्रमुख राजेश वाबळे यांच्या प्रयत्नांतून महासंसदरत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या खासदार निधीतून संत तुकाराम महाराज पुतळा चौक ते सेंट अँथनी गार्डनपर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता होणार आहे. या कामाचे भूमिपूजन महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या हस्ते करण्यात आले. यासोबतच राजेश वाबळे यांच्या सहकार्याने तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली मोफत नेत्र चिकित्सा शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. मोफत नेत्र चिकित्सा शिबिर, चष्मा वाटप आणि औषध वाटप यावेळी करण्यात आले. या शिबिरात सहभागी झालेल्या व्यक्तींना मोतीबिंदू असल्यास मोफत ऑपरेशन करून दिले जाणार आहे. डोळ्यांची तपासणी करून 40 वर्षांच्या पुढील नागरिकांना मोफत चष्मा देखील वाटप करण्यात आला. या शिबिरामध्ये परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन लाभ घेतला. यासोबतच नवीन सिमेंट कॉन्क्रीट रस्ता होणार, यामुळे येथील नागरिकांमध्ये एक वेगळाच आनंद पाहायला मिळाला. यावेळी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती. या कार्यक्रमास खासदार श्रीरंग आप्पा बारणे, माजी आमदार गौतम चाबुकस्वार, बाळासाहेब वाल्हेकर, पिंपरी विधानसभा संघटिका सरिता साने, माजी नगरसेवक वसंत शेवडे, सामाजिक कार्यकर्ते तुकाराम पडवळ, सहाय्यक आयुक्त आशाताई दुर्गुडे, मायला खत्री, दत्तात्रेय गाडगे, ॲडव्होकेट सुरेश खाडे, ज्येष्ठ नागरिक प्रकाश ब्राह्मणकर, सामाजिक कार्यकर्ते योगेश शहा, संजय यादव, रामदास वानखेडे, मंगेश घाडगे, मुन्ना बाविस्कर, सुभाष कोळी, अभिजित गोफण, किरण सुवर्णा, महेश देशपांडे, सतीश नागरगोजे, संतोष मात्रे, मोहन वाडीलाल, अनिल निकम, उत्तम हजारे, नंदू कदम, संजय पाटील, राहुल शिंदे, किरण कोळेकर, डॉक्टर सुहास जाधव व इतर कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
शिवाजी महाराज, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी ज्या भूमीमध्ये थांबते त्या पवित्र भूमीला नमन करून शिवसेनेचे माझे सहकारी म्युझिक बंद कर रे बाबा. पिंपरी विधानसभेचे प्रमुख राजेशजी वाबळे यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि म्हणून राजेशजी तुम्हाला मनस्वी धन्यवाद देतो. नेत्रचिकित्सा झाल्यानंतर मोफत चष्मे वाटप देखील केले जाणार आहे. आपण घरात काम करतो, महिला भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. कामाच्या व्यापामध्ये आपल्या शरीराकडे खरं तर दुर्लक्ष होतं, डॉक्टरकडे जाण्याची इच्छा असून देखील जाता येत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये या शिबिराच्या माध्यमातून आपल्या नेत्रचिकित्सा झाल्यानंतर चष्मे देखील आपल्याला मिळणार आहे, ते चांगल्या क्वालिटीचे मिळणार आहेत. या परिसरामध्ये खरं तर एक सामाजिक बांधिलकी ठेवून राजेशजी वाबळे अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतात. केवळ हा उपक्रम नाही तर अनेक उपक्रमाच्या माध्यमातून नागरिकांना जोडण्याचं काम, नागरिकांना मदत करण्याचं काम राजेश गेल्या अनेक वर्षापासून करतोय. निवडणुकीच्या माध्यमातून पराभव जरी आला असला तरी खचून न जाता अतिशय चांगल्या प्रकारचं प्रभावी काम शिवसेनेचा भगवा ध्वजा खांद्यावर घेऊन एक चांगल्या प्रकारचं काम करणारा कार्यकर्ता म्हणून या परिसरामध्ये परिचित आहे. या परिसरातील रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या संदर्भामध्ये मोठा निधी खरं तर देण्याच्या संदर्भामध्ये राजेशनी मागणी केल्यानंतर त्या या परिसरामध्ये तो खर्च करण्याच्या संदर्भामध्ये आपण पावलं उचलतोय. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या माध्यमातून अनेक योजना, त्या चांगल्या योजना असतील, नागरिकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून असतील, चांगल्या योजना, चांगले रस्ते किंवा पाण्याच्या योजना असतील, इतर सुविधा असतील, त्या निश्चितपणे मिळतात. परंतु ज्या ठिकाणी अपुऱ्या सुविधा आहेत आणि नागरिकांची मागणी, त्या सुविधा देण्याच्या संदर्भामध्ये मी स्वतः, माजी आमदार गौतमजी चाबुकस्वार हे सातत्यानं प्रयत्न करतात. राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आहे आणि सरकारच्या माध्यमातून देखील भरीव निधी लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या माध्यमातून दिला जातो आणि त्याचाच एक भाग म्हणून नगर विकास खात्याच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहराला मोठा निधी देण्यात आला. ती मागणी मी स्वतः केली होती, माजी आमदार गौतम चाबुकस्वार यांनी केली आणि म्हणून पिंपरी आणि चिंचवड या संपूर्ण विधानसभा क्षेत्रामध्ये अशा प्रकारची कामं आपण मोठ्या संख्येनं करतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून संत तुकाराम मधील अंतर्गत रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचा शुभारंभ तुमच्या सगळ्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होतोय. राजेशने बोलताना बोलण्याच्या ओघात सांगितलं की रस्ता करत असताना तो लवकर करावा किंवा वेळ लावू नये, असं काही नाही. त्या ठेकेदाराला माझे नम्रपणे आव्हान राहील किंवा सांगणं राहील की रस्ता करत असताना कमी वेळामध्ये करण्यापेक्षा दर्जेदार करा आणि तो दर्जेदार करत असताना नागरिकांनी कधी म्हटलं नाही पाहिजे की चुकीच्या पद्धतीने काम झालंय, कमी वेळात काम झालंय किंवा दर्जाहीन काम झालंय. अशा प्रकारचं काम होता कामा नये. थोडा वेळ अधिकचा लागला तरी चालेल, परंतु काम करत असताना त्या कामाचा दर्जा देखील टिकला गेला पाहिजे, टिकवला गेला पाहिजे. खासदार निधी असेल किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून निधी देण्याच्या बाबतीमध्ये असेल, हा निधी देत असताना हा निधी नागरिकांच्या कराच्या रूपानं किंवा टॅक्सच्या रूपानं झालेल्या जमा पैशातूनच खरं तर दिला जातो. परंतु ते काम करत असताना अतिशय चांगल्या प्रकारचं प्रभावी काम, चांगलं काम, दर्जेदार काम व्हावं अशी प्रामाणिक इच्छा आमची देखील आहे आणि या ठिकाणी व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांची देखील आहे.
आज आपले महासंसदरत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या खासदार निधीमधून संत तुकाराम नगर विकासासाठी 1 कोटी 40 लाख रुपये कॉन्क्रीट रस्त्यासाठी व इतर कामांसाठी, ब्लॉकच्या कामासाठी, सोरगंगा आणि सुखवानी सोसायटीच्या कामासाठी खासदार निधी आपण आणला. तर खासदार निधी ज्यावेळेस आणला की संत तुकाराम नगरमधल्या अडचणी लक्षात घेतल्या की बाबा विकासाच्या दृष्टिकोनातून काहीतरी केलं पाहिजे, या दृष्टिकोनातून खासदारांना ही केली, रिक्वेस्ट केली की खासदार साहेब आमच्या संत तुकाराम नगर विकासासाठी निधी द्या. त्यावर खासदार साहेबांनी त्वरित निधी मंजूर करून दिला आणि आज 1 मे असल्यामुळे कामाची कामगार दिन पण आहे आज, त्यामुळे कामाची खरी सुरुवात उद्यापासून चालू होणार आहे. आणि हा जो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे संत तुकाराम महाराज चौकापासून तर शनी मंदिर आणि अँथनी गार्डनच्या रोडपर्यंत, म्हणजे हा पूर्ण रस्ता खासदार निधीमधून करण्यात येणार आहे. या रस्ता करत असताना खासदारांनी मगाशीच सांगितल्या पद्धतीने कामाचा दर्जा आणि लोकांची गैरसोय हा सगळ्या गोष्टीचा विचार करून संत तुकाराम नगरमधल्या ह्या रस्त्याचं काम आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू अशी मी आशा बाळगतो आणि धन्यवाद.
आपले संसदरत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या माध्यमातून हे जे काम सुरू झालेलं आहे त्या कामाबद्दल आम्हा सर्व नागरिकांना खूप अभिमान आहे आणि अशीच अजून कामं आमच्या वार्डामध्ये, आमच्या प्रभागामध्ये व्हावीत ही आमची इच्छा आहे. इथं कोणत्याही पक्षाचा विचार न करता आप्पांनी किंवा राजेश वाबळेंनी जो निधी आणला आहे त्यांचा सर्वांचा आम्ही नागरिकांच्या वतीनं धन्यवाद मानतो.
यांनी जो संत तुकाराम नगरसाठी 1 कोटी 40 लाख दिले त्याबद्दल संत तुकाराम नगर नागरिकांच्या वतीने धन्यवाद व आभार.
मी संत तुकाराम नगरच्या नागरिकांच्या तर्फे विनंती करतो ठेकेदाराला की इथले नागरिकही तुम्हाला सहकार्य करतील आणि तुम्ही सहकार्य करून चांगल्या प्रतीचा रस्ता व्हावा की जेणेकरून नागरिकांना भविष्य काळामध्ये तुमच्याबद्दल आपुलकी वाटेल, अशा पद्धतीने तुम्ही चांगल्या दर्जाचं काम करावं. मी नागरिक या नात्याने आणि या सर्व संत तुकाराम नगरच्या नागरिकांच्या वतीने आपणास विनंती करतो.
आज संत तुकाराम नगरमध्ये राजेश वाबळे यांच्या प्रयत्नातून आदरणीय संसदरत्न खासदार आदरणीय आप्पा श्रीरंग बारणे यांच्या मदतीने म्हणता येईल
निधीतून
आणि त्यांच्या विकास निधीतून आपल्या संत तुकाराम नगरमधील विविध विकास कामांचं या ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. ते या कार्यक्रमाला स्वतः हजर होते. त्यांच्या समवेत आज या ठिकाणी माजी आमदार गौतम चाबुकस्वार आणि आमच्या संत तुकाराम नगरमधील विविध मंडळांचे अध्यक्ष आणि विविध ठिकाणी काम करणारे सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. कुठलाही पक्षपात न करता या ठिकाणी आप्पांनी हा जो भरीव निधी दिलेला आहे, त्यांचं एकच म्हणणं आहे की संत तुकाराम नगरमधील सर्व नागरिकांनी गुण्या गोविंदांनी नांदावं आणि काही अडचण जर असेल तर आपण अर्ध्या रात्री माझ्याकडे या, मी आपल्याला सदर्व मदत करण्यास तयार आहे. काम हे बरं का, काम हे सगळेजण करत असतात. आता मी गेली अनेक वर्ष सामाजिक कार्य करत असतो. सामाजिक काम करत असताना मी निवडणुकीच्या माध्यमातून मी कोणालाही बघत नाही. मी माझं काम मी गेली अनेक वर्ष मी करत असतो. फक्त महत्त्वाचं काय आहे की लोकांच्या मनापर्यंत, जनापर्यंत आपण कसं पोहोचतो ते खरं महत्त्वाचं आहे. राजेश वाबळेला माझा नेहमी सपोर्ट आहे, पक्ष म्हणून नाही पण एक मैत्रीच्या नात्याने माझा त्याला सपोर्ट आहे. त्यांनी चांगलं काम करावं. चांगलं काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला, मी एक कार्यकर्ताच आहे, चांगलं काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला मी नेहमी सपोर्ट करत राहीन. मग मी त्यावेळेला पक्ष बघणार नाही, एवढंही तुम्हाला सांगतो.